सोलापूर विभागातील तिकीट तपासणी कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे अल्पवयीन मुलींना पालकांच्या स्वाधीन करण्यात आर पी एफला यश आलं.
बंगळुरू नवी दिल्ली कर्नाटक एक्सप्रेस या ट्रेनमध्ये कर्तव्यावर असणारे सोलापूर रेल्वे विभागातील टी टी आय संतोष कुमार यांच्याकडं एक चिंतेत असणाऱ्या प्रवाशानं संपर्क साधला आणि या एका घटनेमुळं अल्पवयीन मुलींना पालकांच्या स्वाधीन करण्यात आलं. तर यात घडलेली घटना अशी की बेंगळूर नवी दिल्ली कर्नाटक एक्सप्रेसमध्ये दोन अल्पवयीन मुली रडत असून त्यांना जबरदस्तीनं दिल्लीला नेण्यात येत असल्याचं एका प्रवाशाला समजलं. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून सदरच्या प्रवाशानं तात्काळ संतोष कुमार आणि सूर्यवंशी सी टी आय अहमदनगर यांना घटना कळवली. पुढे तिकीट तपासणी कर्मचाऱ्यांनी तात्काळ आर पी एफ आणि नियंत्रण यांना सदरील घटनेची संपूर्ण वर्णनात्मक माहिती दिली. दरम्यान रेल्वे कर्मचाऱ्यांनी अधिक माहिती गोळा करण्यासाठी मुलींशी संवाद साधला आणि त्यांच्याशी ओळखीची पुष्टी करण्याकरता त्यांच्या कुटुंबियांशी संपर्क साधला. पुढे सदरची ट्रेन बेलापूर स्थानकावर पोहोचल्यानंतर पुढील तपास आणि आवश्यक कारवाईसाठी मुलींना आर पी एफकडे सुरक्षितपणे सोपवण्यात आलं. संतोष कुमार आणि सूर्यवंशी यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळं आणि अधिकाऱ्यांनी दिलेल्या जलद प्रतिसादामुळं मुलींना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात रेल्वे प्रशासनाला यश आलं.